नमस्कार, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. कांदिवली पूर्वेला बिना परमिशन वृक्षांची कत्तल, कोणतीही परवानगी नसताना झाडाची कत्तल करून झाडे गाडीमध्ये भरून घेऊन जात आहेत. या संदर्भात आम्ही BMCच्या वृक्ष प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता अधिकाऱ्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली. त्या संदर्भात कुरार पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधला असता कुरार पोलिसांना आम्ही संपर्क करून या सर्व घटनेची माहिती दिली. बघू शकता आपण की या टेम्पोमध्ये पूर्ण टेम्पो भरून बिना परवानगी झाडे कत्तल करून घेऊन जात आहेत. या संदर्भात वृक्ष प्राधिकरण आर दक्षिण विभागाच्या अधिकारी पष्टे यांना संपर्क केला असता त्यांनी उडवडीची उत्तर दिली की त्या बोलतात की आमचं टेंडर आहे. आणि त्यांनी हेही स्पष्ट केले की हे जे लाकडं आहेत ही लाकडे मुंबईच्या बाहेर जात आहेत. त्या संदर्भात आम्ही हा जो ड्रायव्हर आहे या ड्रायव्हरला विचारले असता हा बोलतो की ही जी लाकडे आहेत मुंबईच्या स्मशानभूमीमध्ये जात आहेत. म्हणजे बघा, वृक्ष प्राधिकरण अधिकारी आणि हे ठेकेदार किती मोठ्या प्रमाणात वृक्ष कट करतात आणि परस्पर विल्हेवाट लावतात. आज मुंबईसारख्या या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये ऑक्सिजन भेटत नाही आहे, हवा भेटत नाही, परंतु हे महानगरपालिकेचे अधिकारी परस्पर झाडाची कटिंग करून परस्पर विल्हेवाट लावतात. या संदर्भात कुठलीही कारवाई केली जात नाही. दुसरी गोष्ट, एखाद्या ठिकाणी जर कन्स्ट्रक्शन चालू असेल त्या ठिकाणी झाडाची कटिंग केली असेल तर तक्रारदाराने, माहिती अधिकार कार्यकर्ता असो, पत्रकार असो, सामाजिक कार्यकर्ता असतो, त्यांनी जर संपर्क केला तर हे लोक उडवडीची उत्तरे देतात की सांगतात की याला परमिशन देण्यात आली आहे, परंतु या ठिकाणी या लोकांकडे कुठल्याही प्रकारची परमिशन नाही आहे. कारण जर यांच्याकडे परमिशन असती तर यांनी तत्काळ हे पेपर आम्हाला दाखवले असते. त्या संदर्भात कठोर कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणच्या स्थानिक जनतेची मागणी आहे. कारण स्थानिक जनतासुद्धा या वृक्षतोडीच्या विरोधामध्ये आक्रमक आहे, परंतु शासन प्रशासनाच्या विरोधामध्ये कुणी जाऊ शकत नाही. सर्वांना भीती वाटते. त्यामुळे माझ्यासारखे किंवा राहुल ढगेसारखे काही कार्यकर्ते धाडस करतात की काही झालं तरी देशातली भ्रष्टाचार संपला पाहिजे, परिसरातील भ्रष्टाचार संपला पाहिजे. परंतु आर दक्षिण विभागाचे सहाय्यक उद्यान अधीक्षक सचिन पारखे, त्यासोबत त्यांच्या असिस्टंट पष्टे ह्या परस्पर लोकांकडून पैसे घेऊन या ठिकाणी अनधिकृतपणे वृक्षतोड करत आहेत. आणि अनधिकृतपणे बघू शकता, हा टेम्पो पूर्ण भरलेला आहे लाकडाने. यांच्याकडे कुठल्याही परवानगीची परवानगी नाही आहे आणि परवानगीचे पेपर मागितले असता हे उडवडीचे उत्तर देतात. यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या संदर्भात महाराष्ट्र पत्रकार असोसिएशनचे शिष्टमंडळ लवकरच मुंबईचे मनपा आयुक्त यांची भेट घेणार आहेत. त्या संदर्भात काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आप ये जो पेड़ तोड़ा है, इसका परमिशन है क्या?
नहीं, परमिशन नहीं है.
कितने दिनों से ये काम हो रहा है?
2 दिन से.
तुम्ही काय सांगणार? काय या संदर्भात काय बोलणार?
ॲक्च्युली वृक्षतोड थांबली पाहिजे. पर्यावरणाचा विचार लक्षात घेता हे खूप मोठं प्रदूषणाचं काम होत आहे वृक्षतोडीमुळं आणि भ्रष्ट अधिकारी आहेत, अशा खाजगी ठेकेदारांना पकडून हे सगळे काम करत आहेत. तर हे वृक्षतोड जर नाही थांबली तर खूप मोठा जनतेला याच्यापासून धोका आहे. प्रदूषण वाढतं. प्रदूषण वाढल्यामुळं लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि ही आरोग्यावर परिणाम होण्या टाळण्यासाठी ही वृक्षतोड थांबली पाहिजे. शासन एक एक जागी बोलतं की झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडाच्या याच्यावरती 2000 कोटीचा खर्च भारताचा आहे. नरेंद्र मोदीच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली 2000 कोटी हा भारताचा खर्च दाखवलेला आहे, परंतु एक बाजूला हे पूर्ण झाड तोडण्यात येत आहे. याचं कारण काय? म्हणजे हे लाचलुचपत घेणारे अधिकारी.
बघू शकता की या ठिकाणी जे नागरिक आहेत ते आपल्या प्रतिक्रिया कशा प्रकारे देत आहेत. तरीसुद्धा आर दक्षिण विभागाचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत सचिन पारखे व पष्टे मॅडम यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, कारण बिना परमिशन, कोणतीही परमिशन न देता या ठिकाणी वृक्षतोड केली जाते. या ठिकाणी गाडीच्या गाडी भरून लाकडे नेऊन परस्पर विल्हेवाट लावली जाते आणि याचे कुठलेही पुरावे त्यांच्याजवळ नाही आहेत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा.
हे सर्व चुकीचं.
मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews.